नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मराठीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आपल्या स्क्रीनवरती अर्चना मोरे आहेत, स्कूप नावाचं युट्यूब चॅनल वेब पोर्टल चालवतात आणि त्यांनीच एफ सी रोडवरचं जे स्टिंग ऑपरेशन आहे ते केलं आणि त्यानंतर असंख्य प्रश्न माझ्यासह महाराष्ट्राच्या मनात उपस्थित झाले. बाय the way Archana, थोड्या वेळापूर्वी डीसीपीची एक प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये डीसीपी असं म्हणाले की आमच्याकडे अशी काही कुठली तक्रार आलेली नव्हती. पण खरं तर आपणच ती बातमी ब्रेक केली तुमच्या मदतीनं की या पब बद्दल ह्यापूर्वी एक नाही, दोन नाही, चार पाच लोकांनी तक्रारी केल्या होत्या.
राईट.
स्पेशली दोन पेरेंट्स पण होते की ज्या दोन पेरेंट्सनी असं म्हटलं की आमची मुलं त्या पबमध्ये जात आहेत आणि नको त्या गोष्टी करतायत.
हो.
सो एकदा पुणे पोलिसांना आपण सांगूया की तुम्ही जे म्हणत आहात ते खोटं आहे. जिल्हाधिकारी आणि पोलीस कमिशनर सह काही ऑथॉरिटीकडं पालकांनी आणि तिथल्या शेजारच्या मंडळींनी तक्रार केली होती. सो त्या तक्रारीचं स्वरूप काय होतं आणि त्या तक्रारीचं पुढं काय झालं?
जिल्हाधिकाऱ्यांच्या तक्रारी ज्या होत्या लेखी त्या मी तुम्हाला पाठवल्या. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलंय, अ, जावक नंबरही त्याच्यावरती असावा, म्हणजे ज्यांनी पाठवलंय त्याचा नंबर आहे, सही आहे त्याच्यावरती.
हो. हो.
अ, काही तक्रारी ज्या आहेत त्या मेलवर केलेल्या आहेत, पुणे पोलिसांचा असेल किंवा एक्साईज डिपार्टमेंटचा असेल. बरेचशी लोक ऑनलाईन अवेलेबल आहे म्हणून ऑनलाईन तक्रार करतात, तर या लोकांनी पण ऑनलाईन तक्रारी केलेल्या होत्या.
हो.
त्यांचं असं म्हणणं होतं की आमची मुले तिथे जाऊन अजून ॲडिक्ट व्हायला नको, म्हणून मग हे सगळं बंद करावं. आणि त्याचे जे काही डॉक्युमेंट्स माझ्याकडे आले ते तर असं दाखवतात की ही बिल्डिंग एकतर जुनी आहे, नाईन्टी सिक्स नाईन्टी सिक्स अराउंडला हे सगळं परमिशन घेतली आणि ज्यावेळी परमिशन घेतली गेली त्यावेळी बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरचा एक पाचशे स्क्वेअर फीटचा एक गाळा याच्यासाठी ती परमिशन होती.
हो.
पण त्यानंतर जवळजवळ तीन चार शॉप एकत्र करून फर्स्ट फ्लोअरला हे इलिगल पद्धतीने हा बार सुरू होता. तर त्या संदर्भातही तक्रार झाली होती, पण त्याची दखल संबंधित विभागानं घेतली गेली नाही.
हे गृहस्थ कोण आहेत ज्यांची या पबची मालकी आहे? कारण पोलिसांचं असं म्हणणं आहे की ते एकटे नाही आहेत, आणखी दोन तीन पार्टनर आहेत आणि त्या दोन तीन पार्टनरनी पण आणखी काही जणांना रेंटवरती दिलंय. आणि मी असं ऐकलं की ह्या पब मालकावरती गुन्हे पण दाखल आहेत.
हो. हो, एक माझ्याकडे रेकॉर्ड सापडलं, त्याच्यामध्ये दोन हजार अठरा एकोणीसचा गुन्हा आहे, चारशे वीस आणि three ninety five I P सीचा.
हम्म, हम्म.
त्या व्यतिरिक्त ज्या लोकांकडनं माहिती मिळाली या संदर्भात मी माहिती काढली आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की अ, बऱ्याचशा लोकांना धमकी दिल्याच्या, म्हणजे अगदी वेपन घेऊन धमकी दिल्याच्या पण तक्रारी आहेत यांनी.
हम्म.
आणि संतोष कामठे नावाचे जे काही डॉक्युमेंट्स माझ्याकडे आले, म्हणजे याचा अर्थ संतोष कामठे हे त्याचे ओनर आहेत आणि एक्साईज डिपार्टमेंटमध्ये पण जी काही पेपर्स आहेत ती संतोष कामठे या नावानेच आहेत.
इंटरेस्टिंग आहे. म्हणजे इतकं धाडस त्याच वेळेला होतं ज्या वेळेला राजकीय वरदहस्त असतो. आपल्याला काही सूचित करायचं नाहीये, कुजबूज बरीच आहे, कोणी माजी मंत्र्याचं नाव घेतंय आणि पुण्यामध्ये ज्या घडामोडी घडतात त्यावेळेला अगदी उपमुख्यमंत्र्याचा सुद्धा फोन गेला सीपीला म्हणून आरोप प्रत्यारोप होतात. So just keep this aside. आता मला सांगा, तुम्हाला हे स्टिंग ऑपरेशन करण्याची कल्पना कशी सुचली, काय संदर्भ होता, कोणी सांगितलं आणि तुम्ही ते स्टिंग ऑपरेशन कसं केलं?
अ, आता स्कूपवरती जर तुम्ही बघितलं तर खूप सगळ्या न्यूज आम्ही करत असतो. हे अर्थात हे पहिलं स्टिंग ऑपरेशन नाहीये. आम्ही याआधी खूप सारे व्हिडिओज आणि खूप सारे स्टिंग ऑपरेशन्स केलेत.
हम्म.
तर रेग्युलर नेटवर्क आहे, सोर्सेसचे फोन येत असतात. तर काही मुलांचा काही दिवसांपूर्वी कॉल आला होता की ताई तुम्ही एक प्लेस आहे तिथे पण तुम्ही करा, तुम्हाला तर हंड्रेड पर्सेंट खूप काही गोष्टी इलिगल मिळतील. सो म्हणून त्यावर थोडंसं वर्कआउट करायचं ठरवलं. काल साधारणतः साडेदहा वाजता तिकडे जाऊन बघितलं, पण काय फारसा क्राऊड नव्हता. पण तिथे गेल्यानंतर म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं की रेग्युलर पार्टी करणारे पण काही लोक माझ्यासोबत होती, ज्यांच्यामुळे हे सगळं पॉसिबल झालं. तर तिथे ती मुलं गेल्यानंतर समजलं की एक दीड वाजता इकडे एक टेक्नो पार्टी होणार आहे, त्याला टेक्नो पार्टी म्हणतात.
हम्म, हम्म.
That will start around one thirty.
हम्म.
तो म्हटलं ठीक आहे. मग अराउंड सव्वा दोनच्या आसपास परत आमचे लोक गेले तिकडे व्हिडिओ घ्यायला. तर त्यांनी बघितलं की फ्रंटचे लाईट्स आणि फ्रंटचा डोअर पूर्ण बंद होता आणि एंट्री जी दिली जात होती ती मागच्या दरवाजाने एंट्री दिली जात होती.
हम्म.
तर हे सगळे लोक मागच्या दरवाजाने आतमध्ये गेले. साधारणतः साडेपाच ते सहा वाजेपर्यंत हे सगळं सुरू होतं. आणि ज्या वॉशरूममध्ये दोन वॉशरूम आहेत तिकडे, एक लेडीजसाठी आणि जेंट्ससाठी. जेंट्ससाठीच्या वॉशरूममध्ये काही मुलं जात होती, ती एवढी हाय होती की ड्रग्ज घेतानाचा जो व्हिडिओ आम्हाला मिळालाय की त्यांना माहीत न समजलंच नाही की दरवाजा उघडा आहे किंवा काय. तर त्यामुळे तो तेवढासा एक व्हिडिओ मिळाला आणि त्याच्यावरनं ही सगळी ग्रॅव्हिटी समोर आली, मी समोर आली. मीनवाईल जी मुलं आत जाऊन बाहेर येत होती त्यांना चालताही येत नव्हतं तिकडे. मुलांचं एज कन्सिडर करण्यासाठी किंवा त्यांना विचारण्यासाठी पण तिकडे कोणी नव्हतं की तुम्ही काय. अगदी माझ्याकडे राहुल सर बिलिंग किती वाजता केलं, साडेचार वाजता, पाच वाजता, त्याचेही स्क्रीनशॉट आहे, कोणाच्या नावावर किती बिल झालंय ते सुद्धा एव्हिडन्स माझ्याकडे आहेत. तो हा सगळा प्रकार जो बघितला तो साधारणतः साडेपाच सहा पर्यंत ही सगळी पार्टी सुरू होती. आमच्यातल्या एक दोन लोकांनी पुणे पोलिसांच्या एका नंबरवरती हे सगळे व्हिडिओ शेअर केलेत रात्री, पण तिथून समोरून फक्त रिस्पॉन्स आला की ऍड्रेस काय आहे.
हम्म.
मग ऍड्रेस <laughs> पण त्यानंतर कोणीच आलं नाही अनफॉर्च्युनेटली साडेपाच वाजेपर्यंत.
हम्म. अच्छा, त्यांनी फक्त मेसेज केला, कॉल बॅक नाही केला ना?
कॉल बॅक नाही आला. तो एक WhatsApp number आहे.
Have you posted any number anywhere?
No,
Okay. अच्छा, हाय होती ह्याचा अर्थ या क्षेत्रातले तज्ज्ञ माणसं आहेत त्यांना लगेच कळेल. पण ती किती हाय होती म्हणजे अं, तुम्ही ज्या वेळेला first acre
not even to walk. They were Not even able to walk. They were not even properly fit.
Oh so sad.
हां.
बरं, पण मग हॉलमध्ये ते जे डान्स करताना थोडा अँबियन्स पण आपण प्ले करूयाच या व्हिडिओमध्ये तुमच्या मुलाखतीत. सो तो डान्स करत असतानाची मुलं ती जी बेधुंद अवस्थेमध्ये, तिथे काय चित्र होतं? लिकर पण तुमच्या याच्यातनं त्या बॉटल पण रेकॉर्ड झालेले आहेत.
हो.
हम्म.
तिथे काही नाही. अ, जेव्हा खरं तर मी रेटबद्दल पण त्या मुलांशी विचारलं, तर ते त्यांनी सांगितलं, की बघा दोनशे रुपयाचं असेल तर तुम्हाला तिकडे आतमध्ये आठशे रुपये, नऊशे रुपये असा रेट चालू होता. कारण की ती लेट नाईट पार्टी होती आणि ज्यांनी ऑर्गनाइज केली आयोजकांचं असं म्हणणं होतं, की अभी सब स्ट्रिक्ट में चल रहा है, तुमको लेना है तो ऐसे ही रेट में पार्टी करनी पडेगी. त्यामुळे ते बिलांचेही स्क्रीनशॉट आपल्याकडे आहेत, की तिथे त्याचंही व्हायोलेशन होत होतं, की येतायत तर मग तुम्ही काही पैसे घ्या आणि पार्टी सुरू ठेवा. बॉटल सगळ्या दिसतायत त्या व्हिडिओमध्ये, सगळ्या मुलांच्या हातामध्ये. अर्थात तिथे पार्टी करणारे सगळे ड्रिंक आणि ड्रग्ज करणारेच होते.
राईट. आपल्याकडे मधल्या काळामध्ये ना मुंबईच्या नाईट लाईफ बद्दल खूप चर्चा झाली आणि संदर्भ दिला गेला तो परदेशातल्या काही देशांचा. मग हळूहळू पुण्यामध्ये पण ते कल्चर आणावं की काय, याच्याबद्दल पण आपण सविस्तर केव्हा तरी चर्चा करायला हवी. आणि मी ते सार्कॅस्टिक वेनी म्हणतोय. एनिवेज, सो ज्या वेळेला तुम्ही तिथे गेला त्यावेळेला त्या मुलांचं वय आणि तुम्ही आता प्रत्यक्षात रेकॉर्डिंग करून आणल्यानंतर ते व्हिडिओ बघितले, अर्थात फक्त व्हिडिओवरती कोणाचं वय डिफाईन करणं अवघड आहे, पण अल्पवयीन ही जी टर्म आहे त्या टर्म्समध्ये ती मुलं त्यातली काही होती असं वाटतं?
अवघड. काही मुलं पंचवीसच्या आतली तर नक्कीच वाटत होती तिकडे. लहान मुलं खरंच होती तिथे. याचे फुटेज जर काढले, जसं आपण कल्याणी नगर हिट अँड रन प्रकरणात मी बोलले होते, की कोझी आणि ब्लॅकचे पोलिसांनी फुटेज काढले, तर सगळी मुलं टीनेजर्स, सगळी लहानच मुलं होती.
सो सॅड.
तसं इकडेही मिळेल फुटेज काढले तर.
आणि मुली
मुली होत्या. फार नव्हत्या मुली, पण मुली होत्या तिथे.
होत्या?
हो. मुलीही होत्या त्या पार्टीमध्ये.
राईट.
दीड वाजेपर्यंत पुण्यामध्ये परमिशन आहे, जर तुम्ही इनसाइड पार्टी करत असाल. बाहेर असेल तर साडेदहाची डेडलाईन आहे. हेच नियम पोर्शे घटनेनंतर पण कंटिन्यू केले गेले. जे अ, म्हणजे पुण्यामध्ये एक अतिरेक झाला होता गेल्या काही वर्षांपासून. म्हणजे पुण्यातल्या पार्ट्या म्हणजे मुंबई तरी मुंबईमध्ये तरी काहीतरी लिमिटेशन असेल, पण पुण्यातल्या पार्ट्या सहा शिवाय बंदच होणार नाहीत. असेही काही प्लेसेस आहेत पुण्यामध्ये, की जिथे सनराईज पार्टी एक कन्सेप्ट आलेली आहे, जिथे पार्टी सकाळी उशिरा सुरू होते. काही पब असे आहेत की तिकडे लोकं ब्रेकफास्ट करूनच बाहेर निघतात. म्हणजे तुमची नाईट आणि मॉर्निंग तिकडेच होणार आणि मग तुम्ही बाहेर निघायचं.
ग्रेट.
पोर्शे प्रकरणानंतर त्याला थोडासा कंट्रोल आला होता.
एक मिनिट, अशी अशी जरा पुण्यातली प्रकरणं जरा सांगा बरं, जागा मला सांगा बरं, माझीच उत्सुकता ताणली गेली आता.
तुम्ही या, आपण जाऊया तिकडे.
<laughs> पण प्रेक्षकांना आपण इंडिकेट तर करू, आपण काही कुणा ब्लेम नाही करत लोकॅलिटी बद्दल. कारण मी आत्ताच दोन दिवसापूर्वी Pune police दलातले काही माझे मित्र आहेत वरिष्ठ पदावरती, या आपल्याच व्यवसायाच्या निमित्ताने जे स्नेहबंध तयार होतात, तर ते असं म्हणाले की अहो अशक्य आहे पुण्यामध्ये आता सगळं रोखणं. मग त्यांनी काही भागांची नावं पण सांगितली, कल्याणी नगर होतं, कोथरूड बद्दल पण ते बोलले.
कल्याणी नगर, मुंढवा, कोरेगाव पार्क. हो.
हम्म.
ही सगळी ठिकाणं आहेत. म्हणजे आणि असंही नाहीये की यांच्यावरती काही ऍक्शन झाली नाहीये. आपल्या पहिल्या डिबेटमध्ये जसं आपण बोललो की व्हिडिओ बाहेर आल्यानंतर तात्पुरती ऍक्शन होते, पण परत दुसऱ्या दोन तीन आठवड्यानंतर पुन्हा सुरू होतो. You won't believe, काही पब तर असे आहेत की सकाळी कॉर्पोरेशनने त्यांचं इलिगल स्ट्रक्चर पाडलं पूर्णपणे आणि संध्याकाळी तिथेच पार्टी असते पडदे लावून व्यवस्थित.
हम्म. तुम्ही ज्या ठिकाणचा उल्लेख केला त्या ठिकाणी साधारणपणे चित्र काय असतं? कारण मला जे पोलीस अधिकारी सांगत होते की ही सगळी टीनेजर मुलं आहेत आणि संध्याकाळी सहा सात वाजल्यापासूनच त्या भागामध्ये आपण फिरायला लागलो की आपल्याला असं दिसतं की ही मुलं टीनेजर आहेत, हार्मोनल चेंजेसमुळे त्यांच्यातला जो एक इनोसेन्स असतो तो चेहऱ्यावरती पण दिसतो, पण आपण काही करू शकत नाही, हातबलता पण आहे.
दिसतो.
सो तुम्ही हे स्टिंग करत असताना ती गोष्ट तुमच्या बॅक ऑफ the mind असेलच ना की हे हे आता फार कॉमन झालंय पुण्यात.
हो, कॉमन तर झालेलं आहे, कारण की पार्टी प्लेसेस एवढे वाढलेत सडनली.
हम्म, हम्म.
म्हणजे एक एकाच ठिकाणी तुम्हाला खूप सारे मल्टिपल ऑप्शन्स आहेत आणि एव्हरी सॅटर्डे, संडे, वेनसडे हेच चित्र सगळ्या पुण्यात बघायला मिळते. जशी आपण आता नावं घेतली, कल्याणी नगर असेल, कोरेगाव पार्क, मुंढवा आहे, त्यानंतर आउटस्कर्ट्सला पण काही प्लेसेस सुरू झालेले आहेत.
हम्म.
सो तिथे तुम्हाला बाणेर आहे, बाणेरच्या पुढे पण भूगाव, त्या त्या ठिकाणी पण म्हणजे ग्रामीणच्या हद्दीमध्ये पण बरेचसे असे पब रेस्टॉरंट सुरू झाले.
जशा की
तर तिकडेही जाणारा क्राऊड सेमच आहे.
राईट.
आता पुण्यामध्ये थोडे रिस्ट्रिक्शन, तिथे साधारणतः आठ नऊ वाजल्यापासून कपल्स असतात.
आणि काय चित्र असतं तिथे?
अर्थात बऱ्याचशा ठिकाणी कपल एंट्री दिली जाते. मग कपल एंट्री केली की मग रात्री उशिरापर्यंत पार्टी सुरू असते. काही ठिकाणी ऍडव्हान्स टेबल बुक केले जातात. आणि आणि एक सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे क्राऊड वाईज सगळे जात असतात की अरे या पबमध्ये क्राऊड चांगला असतो, मग आपण तिकडे जाऊयात. बऱ्याचशा पबमध्ये गुन्हेगारही येतात पुण्यातल्या.
हम्म.
सो ते पब पण मध्यंतरी बरेचसे चर्चेत आले होते की पब खूप फेमस झालाय, पण आता तिकडे क्राऊड खराब यायला लागलाय.
हम्म.
काही प्लेसेस असे आहेत की जिथे फक्त टीनेजर्स लोकांचीच पार्टी असते.
हम्म.
ते ते प्लेसेस टीनेजर्सच्या लोकांसाठी फेमस आहेत की तिकडे तुम्हाला टीनेजर्स दिसतील जास्त.
किती ज्ञान आहे आणि ते ज्ञान तुमच्यापर्यंत आहे. म्हणजे तुम्ही आणि मी फार कॉमन जर्नलिझम करणारी माणसं आहोत की आपल्याला जे दिसतं ते आपण टिपत राहतो, पण ज्यांच्याकडे अंतर्गत सगळी माहिती घेण्याची क्षमता आहे, कारण प्रवीण दीक्षित मगाशी म्हणत होते राज्याचे पोलीस महासंचालक जे निवृत्त आहेत आता, की आमच्याकडे सगळी पोलीस मित्र वगैरे सगळी यंत्रणा असते, पण ज्यांच्याकडे ती यंत्रणा असते त्यांना हे कसं दिसत नाही. बाय the way, तुम्ही त्या एफ सी रोडवरच्या त्या पबमध्ये गेला, बरोबर? तर तेव्हा एंट्रन्समध्ये काय दिसलं, मध्ये काय दिसलं, पलीकडे काय दिसलं, किती लोक होते, कसे सर्व करत होते, किती व्यवहार होत होते?
व्यवहार ऑनलाईन सगळे सुरू होते. आतमध्ये जे काही लोकं गेली होती, ज्यां-, ज्यांनी आपल्यासाठी स्टिंग केलं, त्यांचं म्हणणं असं होतं की, अ, एंट्रीपासनं काही लोकं सोफ्यावर बसली होती, काही बार काउंटरला थांबलेले होते, म्युझिक सुरू होतं तिकडे.
हम्म.
आणि ते जे बोलले की टेक्नो जे स्पेसिफिक म्युझिक असतं लाऊड, तो, तो सगळा प्रकार सुरू होता.
हम्म.
आणि एकमेकांशी एकमेकांना काही घेणं देणं नव्हतं, म्हणजे जो तो आपल्या आपल्या नशेत, जशी टिपिकल ड्रग पार्टी असते त्या टाईपची पार्टी तिथे सुरू होती. आणि मग
अश्लील कृत्य काही होत होती?
अ, डान्स व्यतिरिक्त फार काही नव्हतं.
हम्म.
पण अ, जे जास्त जाणवलं ते की अ, दारू घेण्याचं म्हणजे अल्कोहोल आणि ड्रग्स ह्याचं प्रमाण तिकडे जास्त होतं. एक व्हिडिओ तो मिळाला, पण बरीचशी असं मुलं होती की वॉशरूममध्ये जाऊन आल्यानंतर त्यांना एकदम ते बसून घ्यायचे सोफ्यावरती डोकं खाली ठेवून, म्हणजे त्यांना सुचत नव्हतं काही. आणि त्यातच हा दुसरा व्हिडिओ मिळाला. तर त्याच्यावरनं एक अंदाज येतो की बाहेरनं ही लोकं ड्रग्स घेऊन आली असावी आणि मग वॉशरूममध्ये जाऊन ज्या व्हिडिओमध्ये दिसतंय तशा पद्धतीने तिथे काही प्रकार सुरू असावेत.
माझी माहिती अशी आहे की कोविड काळामध्ये महाराष्ट्रातल्या इंडस्ट्रियल एरियातल्या ज्या कंपन्या अडचणीत आल्या त्यांनी हा साईड बिझनेस सुरू केला आणि तो साईड बिझनेस बघता बघता एवढा मोठा झाला की युरोपातल्या आणि सौदी वगैरे या भागामध्ये सुद्धा आपण ड्रग्सचा पुरवठा करायला लागलो. मग मध्येच ललित पाटीलचं प्रकरण येतं, मध्येच संभाजीनगरच्या एमआयडीसीचा उल्लेख येतो, मध्येच पुणे ग्रामीणमध्ये चौदाशे कोटीचं ड्रग पकडलं जातं.
हो.
तर ते माझी माहिती अशी आहे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेबरोबरच हळूहळू आता देशांतर्गत असलेल्या कॉस्मोपॉलिटन शहरामध्ये ते जात आहे. आता तुम्ही म्हणालात की बाथरूम मधून आल्यानंतर त्यांना काही सुचतच नव्हतं. ते न सुचण्या इतकं ड्रग असेल तर ते कुठलं असतं? माझं फार अज्ञान आहे त्यातलं.
अ, गेल्या काही वर्षांपासून क्राईम रिपोर्टिंग करते, त्यामुळे बऱ्याचशा ड्रग्सची माहिती आहे.
नाही तुम्हाला.
सो ज्या लोकांनी तो व्हिडिओ बघितला त्यांचं असं म्हणणं आहे, जे त्यातले एक्सपर्ट आहे, की हे अर्चनाताई हे कोकेन होतं. तो मला आधी वाटलं होतं की ते एमडी असावं, की जे पावडर मध्ये येतं, पण तीन चार लोकांनी कन्फर्म केलं की नाही, दिस is cocaine.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये पावडर ज्या पद्धतीनं मोबाईलवरती ठेवली आणि कागद असो किंवा आपली नोट असते करन्सी नोट, त्याची अशी बारीक पुंगळी करून ते नाकाद्वारे कंझ्युम करतात. So cocaine.
हम्म. आणि पुण्यात कोकेन काय भावात मिळतं?
हा. अ, ग्रॅमवरती साधारणतः एमडी एमडीची एक छोटी पुडी पाच हजार ते दहा हजार, आणि आता लोक पकडतायत त्यामुळे पोलिसांचा धाक आहे. सो आता रेट वाढलेत असं काही पेडलर्स लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे मी अधनमधनं काही पेडलर सोर्स आहेत त्यांच्याशी पण बोलत असते. सो तीन हजार, पाच हजार, आठ हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला एका वेळी कंझ्युम करता येईल असं दोन ते तीन लोक मुलांचा ग्रुप असेल तर ती लोक घेतात.
आता जे एफसी रोडवरती नेहमी फिरत असतात आणि जे त्या पबकडे लक्ष ठेवून असतात त्यांना तो पब काय आउटसाइडनी इनसाइडनी माहिती आहे. कदाचित त्यांना त्याचा मालक कोण आहे ते माहिती नसेल, पण जे आता पुण्यातलेच आहेत पण कधी एफसी रोडला त्या दृष्टीने जात नाही आणि पुण्याच्या बाहेरचे आमच्यासारखे आणि जे आपले सामान्य प्रेक्षक आहेत त्यांच्या दृष्टीनं तो पब काय आहे, एंट्रन्सनी तो कसा दिसतो, त्या पबचा जो ओनर आहे त्याच्याबद्दलचे आणखी काही सविस्तर तुम्हाला तपशील सांगता आले तर तेही सांगा. तुम्ही थोडासा उल्लेख मगाशी केलाय अर्चना.
हो. अ, तसं मी म्हटलं की कामठे नावाची जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या नावावरती सगळे डॉक्युमेंट्स आहेत.
हम्म.
काही म्हणजे मला एक त्या या सगळ्या व्हिडिओ नंतर काही लोकांचे फोन आले की याच्यामध्ये पार्टनरशिप पण काही लोकांची वेगळी आहे. म्हणजे जे मूळ मालक आहे त्या जागेचा त्यांनी ते कोणाला तरी चालवायला दिलं आणि त्यात पार्टनरशिप घेतली आहे. सो हे हे एक असू शकतं त्याच्यामध्ये. बाहेरनं आता ज्ञानेश्वर पादुका चौकामध्ये जिथे पालखी त्याच रूटनी जाते, जिथे पालखी थांबते, आजूबाजूला कॉलेजेस आहेत, तिथेच ही कमर्शियल बिल्डिंग आहे.
हम्म.
आणि अगदी फ्रंटनी म्हणजे एफसी रोडवर उभं राहिलं तुम्ही आत्ताच्याही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की एकदम फ्रंटनीच दिसतं, नावही दिसतं त्याचं.
हम्म. हम्म.
पण त्या दिवशी शनिवारी आणि नेहमीच अशा पार्ट्या होतात असेही काही लोकांचे फोन आले की हे तर काय दर शनिवारी तिथे असंच असतं, आज ओपन झालंय ते तुमच्यामुळे, अदरवाईज इकडे असंच सुरू असतं, असेही कॉल झाले.
हम्म. हम्म.
सो बाहेरनं दिसताना तर एक कमर्शियल बिल्डिंग दिसते, पण आत हा सगळा प्रकार इकडे सुरू होता.
नाही, मी हे तुम्हाला जाणीवपूर्वक विचारलं कारण इतक्या रस्त्यावरून दिसणारी बिल्डिंग आता तुम्ही बीट अंमलदारला आणि कुठल्या तरी एखाद्या कर्मचाऱ्याला निलंबित करता, याचा अर्थ it's a clear cut nexus nexus between excise department and the peddlers and the owner of the pub, nexus between police officials and the peddler or probably the owner.
yes.
So हे जे नेक्सस आहे ते नेक्सस तुम्हाला ह्या पबच्या मर्यादित सांगायचं असेल तर सांगा, अदरवाईज तुम्हाला जनरली जे क्राईम रिपोर्टिंग करत असताना जाणवतं की हे ते नेक्सस आहे, ते किती मोठं नेक्सस आहे पुण्यातलं.
पुण्यात नेक्सेस म्हणायला आता पोर्शे हिट अँड रन प्रकरणामध्ये ज्या काही गोष्टी समोर आल्या त्याच्यामध्ये आपण म्हटलं होतं की अल्पवयीन मुलांना तिकडे दारू दिली आणि मग त्यानंतर त्या मुलाने, त्या अल्पवयीन मुलाने तो ऍक्सिडेंट केला.
हम्म.
मग तिथेही तेव्हाही अशी माहिती आहे की ही काय पहिली पार्टी नव्हती टीनेजर्स लोकांची जी त्या कोझी रेस्टॉरंटमध्ये झाली होती किंवा ब्लॅकमध्ये झाली होती.
हम्म. हम्म.
सो याचा अर्थ पुण्यामध्ये सर्रास हे सगळं होतंय आणि ज्या ऑथॉरिटीज आहे, एक्साईज असतील, पोलीस असतील, लोकल पोलीस स्टेशन असतील, हे जाणीवपूर्वक त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. मग याच्या आधी तुमच्या रेकॉर्डला एकही केस अशी नाहीये की ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसलंच नाही टीनेजर्स टीनेज टीनेजर्स लोकांना अल्कोहोल सर्व करतायत किंवा हे restaurant beyond the time limit सुरू आहे, हे हे याचं कन्स्ट्रक्शन इलिगल आहे. या सगळ्या गोष्टी कॉर्पोरेशन असेल, एक्साईज असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल, या विजिबल गोष्टी आहेत. तर मग वेळेत कारवाई का होत नाही किंवा यांच्यासाठी काही गाईडलाईन किंवा एसओपी का नाहीये?
दुसरी गोष्ट, कल्याणी नगर, वडगाव शेरी असेल, कोरेगाव पार्क असेल, इथल्या रेसिडेंट्सनी ग्रुप केलेत. यांनी एक मुवमेंट चालवली आहे की नॉईज पोल्युशनचा आम्हाला त्रास होतोय. रात्री झोपलं की यांचे रूफटॉप रेस्टॉरंटचे आवाज एवढे मोठे असतात की आमच्या आम्हाला पीसफुल झोपा नाही येत रात्री. तर मग या लोकांच्या तक्रारींकडे एवढी वर्ष का दुर्लक्ष केलं गेलं?
ते सुषमा अंधारेंनी हा प्रश्न विचारलाय म्हणून मी तुम्हाला विचारतो की सुषमा अंधारेंच्या एका विशिष्ट अधिकाऱ्याबद्दलचं मत आहे, हा अधिकारी काहीतरी करतो वगैरे असं ते म्हणतात.
हो.
लिव्ह दिस असा ऑफिसर असाइड. ते नेक्सस या अर्थाने मी विचारलं की एक सुषमा अंधारेंचा टेक घेऊन आपल्याला हे सांगता येईल का की पुण्यामध्ये एक्साईजची तुम्हाला जर पोस्टिंग हवी असेल तर काय चित्र आहे, जर तुमच्याकडे ती माहिती असेल तर, विशिष्ट बीट हवा असेल तर काय चित्र आहे, विशिष्ट डीसीपीची पोझिशन हवी असेल तर काय चित्र आहे. हा हेरसे आहे. We are not here to you know blame anyone, but that's the proof की काहीतरी घडतंय त्याच्याशिवाय ते होत नाही. म्हणजे धूर निघतोय म्हणजे आग आहे किंवा आग आहे म्हणून धूर निघतोय.
राईट. नाही, माझ्याकडे अशी माहिती होती राहुल सर की काही एक्साईज अधिकारी आहेत तर त्यांची स्वतःची पार्टनरशिप आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सो तिकडे ऍक्शन होत नाही.
हम्म. ग्रेट.
प्लस पोस्टिंगचाही मुद्दा आलेला आहे की एवढी वर्ष झाली यांची बदली कशी होत नाही, तुम्ही वर्षानुवर्षे तिथेच आहात.
हम्म.
मागच्या वेळी मी एका ब्लॉगमध्ये लिहिलं होतं की एक एक्स वाय झेड अधिकारी आहेत, त्यांचं त्यांचा स्टे बऱ्याचदा त्या एका हॉटेलमध्ये असतो जे ललित पाटील प्रकरणामध्ये वादग्रस्त ठरलं होतं. एका ठिकाणी आम्ही जेव्हा लास्ट टाइम स्टिंग केलं होतं तिथे तर म्हणजे गाडी लावायची दोनशे रुपये द्या. अरे बाबा पावती नाही, पावती नाहीये, तुम्ही गाडी लावताय ना दोनशे रुपये द्या. दुसऱ्या साईडला पार्किंग केलं पाचशे रुपये द्या. म्हणजे पार्किंगसाठी वेगळी लॉबी तुमची कार्य काम करतीये, आतमध्ये तुमचे बाउन्सर्स उभे आहेत की कोणी फ्रीमध्ये जायला नको, आणि आतमध्ये हा सगळा धिंगाणा रात्री उशिरापर्यंत.
नाही, तुमच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की जवळपास सगळी यंत्रणा, सगळ्या यंत्रणा ह्या भ्रष्ट आहेत.
मग याला कुठेतरी
अर्थात यंत्रणेत चांगली लोक पण असतात, पण बहुतेक सगळे जे साखळीचे सगळे घटक झालेले आहेत. मगाशी ना आपण तीन मंत्र्यांशी बोललो, एक केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, आपल्या राज्यातले दोन मंत्री शंभूराज देसाई आणि चंद्रकांत पाटील. तिघांच्या बोलण्याचा सूर असा होता की हे जे काही पुण्यामध्ये घडतं आहे त्यात बहुतांश वाटा हा बाहेरून आलेल्या मंडळींचा आणि स्पेशली बाहेरच्या देशातून आलेले जे ड्रग पेडलर्स आहेत त्यांचा वाटा. पण मला असं वाटतं की याच्यामध्ये समजा बाहेरून आलेली मंडळी कार्यरत आहे, पण मगाशी आपण जे प्रश्न विचारलात तेच की त्या पबमध्ये मराठी बोलणारी पण मुलं होती. सो ह्या सगळ्या बाहेरून आलेल्या वगैरे जी काही बिघडत चालली संस्कृती, त्याच्यामध्ये मराठी माणसाला, मराठी मुलाला आणि विशेषतः कोणत्या स्तरातल्या, सामाजिक स्तरातल्या मराठी कुटुंबाला ह्या सगळ्याचा त्रास होतोय, ती मुलं मुली त्याच्यात इन्व्हॉल्व्ह आहेत, मराठी मुली मुलं, आणि ती काय करतायत?
हो.
अ, तिथे येणारे तर सगळे बराचसा क्राउड I T मधला आहे, बँकेत सर्व्हिसवाले, सगळे वेल टू do फॅमिलीतली लोक आहेत तिथे येणारे, की ज्यां-, ज्यांना त्या पार्टीचे रेट अफोर्डेबल असतात, ज्यांना एकाच वेळी ऐंशी हजार सत्तर हजार बिल आलं तर ते त्यांची कॅपॅसिटी असते.
करेक्ट. हम्म. हम्म.
अ, पोर्शे हिट अँड रन मध्येच आपण बघितलं की त्या लहान मुलाने फॉर्टी एट थाउजंडचं बिल केलं होतं आणि त्याने ते एका मिनिटात कार्ड स्वाईप करून पे.
ते केलं.
तो याच क्लासची मुलं तिथे असावी.
ओके. आणि मराठी आहेत, म्हणजे आता असं काही म्हणायचं नाही की हिंदी भाषेतच आहे.
मराठी हंड्रेड पर्सेंट मराठी. सगळे पब कोणाचे आहेत? सगळे मालक मराठी तर आहेत, महाराष्ट्रीयन.
अरे वा, ग्रेट. म्हणजे फक्त एकच मराठी असं नाहीये, सगळ्या पबचे बहुतांश मालक मराठीच आहेत.
असं आत्ताच्या एफ सी रोडच्या पबचा मालकही मराठीच आहे, महाराष्ट्रीयनच.
अच्छा अर्चना, मग कोण म्हणेल की मराठी माणसाला उद्योग जमत नाही म्हणून?
सगळ्यांना जमतात आणि जास्त चांगल्या पद्धतीने.
ओके, थांबूया आपण इथे. मगाशी मुरलीधर मोहोळ असं म्हणाले, मी त्यांना प्रश्न असा विचारला की पुण्याची संस्कृती वगैरे ती फार जुनी गोष्ट झाली, तर त्यांनाही ते मान्य आहे, कारण ते नगरसेवक होते, महापौर झाले, आता केंद्रीय मंत्री आहेत. पण ते बोलताना असं म्हणाले की माझ्या पुण्याची बदनामी होता कामा नये. आमची पण तीच इच्छा आहे, अर्चनाची पण तीच इच्छा आहे की महाराष्ट्रातल्या संस्कृतीचं महत्वाचं स्थान म्हणजे पुणे, तर त्या पुण्याची बदनामी होऊ नये असं तुम्हाला जर वाटत असेल तर ते अर्थातच राज्यकर्त्यांच्या हातात आहे आणि त्यांनी एक्झाम्पल सेट करायला हवी. तात्पुरत्या स्वरूपात चर्चा होणं, स्टिंग ऑपरेशन झालं म्हणून माध्यमांनी चार पाच दिवस ते प्रकरण चालवणं, चर्चा घडवून आणणं, याच्याही पुढे जाऊन जर या देशाच्या गृहमंत्र्याला ह्या ड्रग्ज बद्दल चिंता वाटते, या राज्याच्या गृहमंत्र्याला ड्रग्ज आणि त्याच्या व्यापाराबद्दल चिंता वाटते, तर we have to set examples. ते एक्झाम्पल कुठल्या पातळीवरती असू शकतात आम्ही काही तज्ज्ञ नाही, पण तुम्ही तरी आहात का, तुमच्याकडे फार उत्तम असा फीडबॅक येतो. आपण आशा करूया अर्चना की हे सुद्धा प्रकरण हे फक्त चर्चेच्या पातळीवरती थांबणार नाही. पण thank you so much, तुम्ही एक ए टू झेड अशी कहाणी सगळ्या महाराष्ट्राला सांगितली आणि ती फार थरारक आणि तेवढी चिंता वाढवणारी आहे.